जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून इगतपुरी तालुक्यातील बिटुर्ली या गावात महिलांना विविध आजारांबाबत माहिती, लक्षणे आदींच्या बाबत SMBT Ayurveda महाविद्यालय हॉस्पिटलच्या स्त्रीरोग प्रसूतीशास्त्रज्ञ असिस्टंट प्रोफेसर डॉक्टर हर्षा परदेशी यांनी माहिती देत या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले. जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर इगतपुरी तालुक्यातील बिटुर्ली या गावात इगतपुरी न्यायालयाद्वारे आयोजित सर्व रोगनिदान शिबिर तसेच महिलांना विविध आजार संदर्भातील मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमास घोटी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक, इगतपुरी न्यायालयाच्या न्यायाधीश आदींसह सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी महिला वर्गाला अंधश्रद्धेबाबत देखील मार्गदर्शन करण्यात आले. SN न्यूजसाठी शहाबाद शेख.
परदेशी, असिस्टंट प्रोफेसर, स्त्रीरोग अँड प्रसूतीतंत्र डिपार्टमेंट, SMBT Ayurveda hospital. आज मला कोर्टामार्फत बिटुर्ली या गावात महिलांसाठी महिला दिनाचा कार्यक्रम म्हणून मासिक पाळी संबंधित तक्रारी व मेन्स्ट्रुअल हायजीन ह्या टॉपिकवर बोलण्यासाठी आमंत्रित केलं गेलं होतं. आज या आदिवासी भागातील महिलांसोबत बोलून मला खूप छान वाटलं. त्यांच्या बऱ्याचशा प्रश्नांचा आम्ही निरसन करण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.
आता याच्या पुढे आपण SMBT हॉस्पिटलमार्फत यांना काय काय सुविधा देऊ शकतो आपण?
ओके. ह्या समस्या जाणून घेतल्यानंतर SMBT Ayurveda hospital किंवा SMBT Ayurveda hospital and research centre यात आपण स्त्रियांना मासिक पाळीचे विकार, रक्तप्रदर, श्वेतप्रदर, त्यानंतर PCOD किंवा गर्भाशयाचे काही विकार असतील, सर्वायकल कॅन्सर असेल, अशा अनेक आजारांवर SMBTमध्ये चांगल्या पद्धतीची सुविधा आपण त्यांना उपलब्ध करून देऊ शकतोय. जर पेशंटला ऑपरेशनची गरज लागत असेल तर तीसुद्धा आपण सोय उपलब्ध आहे आपल्याकडे. गर्भिणी असतील तर त्यांच्या डिलिव्हरीची पण आपल्याकडे सिझेरियन असो किंवा नॉर्मल असो उत्तम प्रकारे व्यवस्था करण्यात येईल. आयुर्वेद हॉस्पिटलतर्फे त्यांना योनी धावण, योनी पिचू, उत्तरबस्ती, वंध्यत्व या ट्रीटमेंटवर सुद्धा, या आजारांवर सुद्धा उत्तम प्रतीची ट्रीटमेंट आपण उपलब्ध करून देऊ.